अण्णाभाऊ साठे सुंदर भाषण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. आदरणीय व्यासपीठ व उपस्थित सर्वांना मी मनपूर्वक वंदन करते. आदरणीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीस अभिवादन करते व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाहीत, पण तरीही अण्णाभाऊंनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर, लेखणीच्या बळावर साहित्य क्षेत्रात खूप मोठी झेप घेतली. सर्वसामान्य माणसांना सहज समजेल अशा ग्रामीण भाषेतून लेखन केले. शब्दांची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी, आहे जगात देखणी. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. त्यांची मुंबईची लावणी व माझी मैना गावावर राहिली या लावण्या अविस्मरणीय आहेत. आजही त्यांचे साहित्य प्रत्येकाच्या मनावर राज्य करते. लोकशाहीर हा शब्द उच्चारल्यावर फक्त एकच नाव व एकच मूर्ती डोळ्यांसमोर येते, ती म्हणजे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची. अण्णाभाऊ साठे यांचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला, पण आजही त्यांच्या साहित्यातून ते आपल्यामध्येच आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, अण्णाभाऊंचे साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती. भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. आमचा नेता लाखात नाही तर करोडोत एक होता, करोडोत एक होता. धन्यवाद. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.